मराठी व्याकरण प्रश्न पहिला, फुलपाखरे फुलांसवे बागडती या वाक्यातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, साहचर्यवाचक. वाक्यातील सवे हे साहचर्यवाचक शब्दयोगी अव्यय आहे. सवे म्हणजे सोबत किंवा समवेत. प्रश्न दुसरा, नदीवर पूल बांधण्यात आला या वाक्याचा प्रयोग खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कर्मकर्तरी प्रयोग. या वाक्यामध्ये मूळच्या वाक्यातील कर्म हे कर्ता म्हणून आलेले आहे. प्रश्न तिसरा, पैसा आला की प्रतिष्ठा मिळालीच या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, परिणामबोधक. वाक्यातील की हे उभयान्वयी अव्यय परिणाम दर्शवते. प्रश्न चौथा, खाली दिलेल्या शब्दांपैकी एकवचनी शब्द कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, सवय. सवय एकवचन, सवयी अनेकवचन. प्रश्न पाचवा, महा अधिक इंद्र या संधी विग्रहापासून तयार होणारी योग्य संधी कोणती? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, महेंद्र. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.